एकदम सोप्या पद्धतीने फ्लावरची भाजी बटाटा मिक्स करून सांगते तुम्हाला कशी केली ते. खूप छान टेस्ट झाली, एकदम सोपी, खायला तर हॉटेलसारखं लागतं. अगोदर मी तेल टाकलं, तर तेलामध्ये जिरे टाकलं आणि मसाला भाजून घेतला. तर मसाल्यामध्ये काय काय टाकलं मी सांगते तुम्हाला. फ्लावर आणि बटाटे उकडून घेतलं मीठ टाकून. याच्यामध्ये धने, जिरे, काजू, कांदा, टोमॅटो उकडून घेतले मी आणि तो मसाला तयार केला. फ्लावर शिजून घेतलं, फ्लावर आणि बटाटा. छान झाली भाजी, हॉटेलसारखी झाली. सोप्या पद्धतीने सांगते तुम्हाला. तेलामध्ये जिरे टाकले आणि तो मसाला सेम कांदा, टोमॅटो, काजू, धने, जिरे, लवंग, 2-3 मिरे आणि दालचिनीचा तुकडा आणि 2 विलायची, सगळं मी मिक्सरमधून काढलं आणि हे परतलं मी तेलामध्ये. छान परतून द्यायचा, त्याचा जो स्मेल असतो ना निघून जातो. अद्रक लसूणचा स्मेल असतो, ह्यात अद्रक लसूण पण टाकलं मी. छान भाजून घ्यायचं. आणि मग एका डिशमध्ये मी तुम्हाला दाखवते, ह्या डिशमध्ये मी काय काय घेतलं ते. शेजवान सॉस, कांदा मसाला, हळद, लाल तिखट आणि काश्मीरी मिरची, धने पावडर आणि गरम मसाला. हे मिक्सरचं भांडं गरम पाण्याने, जे कांदा लसूण शिजत घातलं होतं ते पाणी घेतलं आणि मिक्सरचं पाणी भांडं ते धुवून भाजीत टाकायला तयार केलं. मसाला चांगला परतून घ्यायला. परत एकदा सांगते मसाल्यामध्ये काय काय: कांदा, टोमॅटो, धने, जिरे, लवंग, मिरी आणि दालचिनीचा तुकडा, 2 विलायची. आणि ह्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, शेजवान मसाला, गरम मसाला हे सर्व टाकलं ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. चांगलं भाजून दिलं. खूप छान टेस्ट लागते, करून बघा तुम्ही. एकदम साधी सोपी भाषामध्ये सांगते, खूप आवडेल, सगळ्यांना आवडली भाजी. असं हॉटेलसारखी लागते. आणि हे बटर टाकायचं, चिकनीसपणा येतो आणि थोडं टेस्टमध्ये फरक लागतो. चांगले तेल सुटेपर्यंत परतून दिलं, छान परतली आणि नंतर मग त्यात गरम पाणी, फ्लावर शिजूनच घेतला होता, फ्लावर आणि बटाटा, मग त्यात टाकायचं. हे बघा तेल सुटलं का नाही, तेल सुटलं चांगलं छानपैकी. मीठ टाकलं थोडंसं.
चवीपुरतं मीठ. चांगलं परतून घ्या, म्हणजे ते कच्चा वास येत नाही. छान झाली भाजी, सगळ्यांना आवडली. आता हे शिजलेले बटाटा आणि फ्लावर हे गरम पाण्यात शिजून घेतलं मी आणि परतून घ्यायचं मसाल्यामध्ये. आणि मग ते गरम पाणी राहिले होतं कांदा टोमॅटोचं, ते मिक्सरचं भांडं धुवून ॲड टाकलं. भाजीत टाकताना गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. थंड पाण्याने वेगळीच चव येते भाजीला आणि गरम पाण्याने चांगली टेस्ट येते. हे बघ, छान परतून दिले. चवीला खूप छान झाली भाजी. ह्यात थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची. हे गरम पाणी टाकलं मी थोडंसं आणि चांगलं हलवून घ्यायचं व्यवस्थित. जास्त पण पातळ नाही चांगलं लागत, असं थोडंसं घट्ट चपातीबरोबर खायला छान दिसते ना. हे बघा, कस्तुरी मेथी थोडंसं हातावर चुरगळली आणि त्याच्यावर टाकली. छान झाली भाजी. करून बघा, आवडली तर शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला परत भेटू आपण अशीच नवीन नवीन रेसिपीमध्ये. सर्वांना बाय. हे बघा, बाउलमध्ये काढले. कशी वाटली भाजी, कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. बाय.